नमस्कार, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचे स्वागत आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे department P S आयचा मेन्स प्री सर्व पेपर झालेले आहे. तर आता राहिलेलं आहे फक्त त्यांचं ग्राउंड आणि डिपार्टमेंटलला ग्राउंड फक्त आठशे मीटर, गोळाफेक, लाँग जम्प आणि पुलअप्स हे चार पाच इव्हेंटच आहेत त्याला. तर आपले जे पोलीस बांधव आहेत त्यांनी पोलीस भरतीच्या काळामध्ये पाच पाच इव्हेंटून भरती झालेत, परंतु आता आपले नोकरी करत असताना डिपार्टमेंटलची पी एस आय तयारी करतात, परंतु त्यांना पोलीस स्टेशनची ड्युटी वगैरे करून हे आपला अभ्यास करावा लागतो, त्याचबरोबर त्यांना ग्राउंड पण करावं लागतं. तर आता अभ्यासाला तीन तीन चार चार वर्ष घालवलेत, कोणी कोणी पाच पाच सहा सहा वर्ष, कोण दोन हजार दहापासनं अकरापासनं पण जे पोलीस बांधव आहेत ते डिपार्टमेंटलची तयारी करतात. त्यांना स्कोअर वगैरे चांगला दोनशे पन्नास, दोनशे साठ, कोणाचा दोनशे तीस असा स्कोअर आलेला आहे. आता राहिलेला आहे लास्टची फळी म्हणजे आपलं ग्राउंड, आणि ग्राउंडला तुम्हाला शंभरपैकी शंभर मार्क घेतलं तर तुम्ही मेरिटमध्ये वन साईड भरती होऊन जाता, पी एस आय होण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होतं आपल्या पोलीस बांधवांचं. तर आता एवढ्या ड्युटी करून त्यांना वर्कआउट काय करायचा, कशा प्रकारे आपली बॉडी फ्री फ्री चालली पाहिजे जेणेकरून आपल्याला आठशे मीटर दोन तीसमध्ये निघेल, गोळा साडेसात मीटरचा जाईल, पुलअप्स निघतील. तर त्यासाठी आज मी एक नवीन वर्कआउट घेऊन आलेलो आहे, खास करून पोलीस बांधवांसाठी. तर तो वर्कआउट तुम्हाला मी पूर्ण देतो, कशा प्रकारे वर्कआउट आहे तो पहा. तर पूर्ण आठवड्याचा वर्कआउट टाकणार आहे मी तुम्हाला. तर सोमवारचा जो वर्कआउट आहे, तुम्ही आता नवीन सुरू केलेले असेल किंवा मागं पाच सहा महिन्यापासून तयारी करत असाल, त्या सर्वांसाठी ज्यांनी नवीन सुरू केलं आहे त्यांनी पण करा, आणि ज्यांनी मागून तीन तीन चार चार महिने देव वर्कआउट करतायत त्यांनी देखील केला तरी चालेल. तर मित्रांनो, सोमवारचा वर्कआउट राहणार आहे. तुम्ही पहिल्यांदा पहिले सोमवारी वीस मिनटं जॉगिंग करायची आहे. वीस मिनटं जॉगिंग झाल्यानंतर त्यानंतर वॉर्मअप वगैरे करायचा. वॉर्मअप घेतल्यानंतर डायरेक्टली पहिला जो रॅपिडेशन तुमची किंवा वर्कआउट असणार आहे तो म्हणजे एक पाच राऊंड मारायचे आहेत तुम्हाला. म्हणजे चारशे मीटरचा असा ट्रॅक असेल त्याला पाच राऊंड मारायचे आहेत. पाच राऊंड झाल्यानंतर त्यामध्ये तुम्ही चार मिनटं रेस्ट घ्यायची. चार मिनटं रेस्ट झाल्यानंतर तीन राऊंड मारायचे आहेत, म्हणजेच बाराशे मीटर. एकदम लय स्लोली मारा, तुम्हाला टायमिंगचं काय नाही, फक्त कंप्लीट करा. पाच राऊंड मारा, त्यानंतर चार मिनटं रेस्ट घ्या, त्यानंतर तीन राऊंड मारा, चार मिनटं रेस्ट घ्या. आता ही हा दोन रेपिटेशन झाल्यानंतर तुम्ही दोनशे मीटरची एक आणि शंभर मीटरची एक रेपिटेशन मारायची आहे. ही पो झाल्यानंतर स्ट्रेचिंग करायची आहे. स्ट्रेचिंग करतानाच जोर, डिप्स आणि हाफ स्क्वॉट हे तुम्ही वर्कआउट करायचंच आहे. त्यामुळे त्यानंतर पुलअप्सकडे जायचं आणि होल्डिंग एक्सरसाइज करायचं. आता वेट वगैरे वाढलेलं असतं आपल्या पोलीस बांधवांचं, तर पुलअप्स निघत नाहीत. तर पूर्ण एक एक मिनिटाचे पाच सेट करायचे, एक मिनिटाचं पूर्ण होल्डिंग करायची आहे बॉडी, जेणेकरून तुमच्या शोल्डरमध्ये, दंडामध्ये पूर्ण ताकद येऊन पुलअप्स आराम आरामात निघतील तुम्हाला. तर हा झाला सोमवारचा वर्कआउट सकाळचा. आता संध्याकाळी काय करायचं, संध्याकाळी यायचं, तीन ते चार राऊंड जॉगिंग करायची, वॉर्मअप करायचं, स्ट्रेचिंग करायची आणि ॲप्स वर्कआउट करायचा, जेणेकरून तुम्हाला आठशे मीटर मारताना पोटात तुमच्या दुखणार नाही, पोटात ताकद येईल. त्यासाठी ॲप्स वर्कआउट सोमवारी संध्याकाळी करायचं आणि त्यानंतर कुलिंग डाऊन वगैरे करायचं.
त्यानंतर मित्रांनो आता मंगळवारी मंगळवारी ए बी सी वर्कआउट करायचा. प्रत्येक ए बी सी वर्कआउटचे जेवढे काही सेट आहेत त्याच्यात तीन तीन सेट करायचे आहेत. आता तुम्हाला तुम्ही पोलीस भरती करताना ए बी सी वर्कआउट तुम्ही केला असेल, जर तुम्हाला आठवत नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला ए बी सी वर्कआउटचा एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही पहा. त्यामध्ये जम्पिंग एक्सरसाइज आहे, तुम्हाला लॉंग जम्प पण आहे, तर जम्पिंग एक्सरसाइज कशा आहेत, का, का कशा मारायच्या तो पण त्या ए बी सीमध्येच दाखवलेला आहेत मी, ते पण त्यामध्ये झाले पाहिजे. त्यानंतर तुम्हाला एकदम लाईटली पंचवीस पंचवीसचे पाच सेट स्क्वॉटिंगचे मारायचे आहेत. प पाच सेट झाल्यानंतर काप्स, आता तुम्हाला आठशे मीटर मारायचं आहे, तुमच्या गोळ्यांमध्ये मांड्यांमध्ये ताकद पाहिजे, त्यासाठी हाफ स्क्वॉट पंचवीसचे पाच सेट आणि काप्सचे दोनशे दोनशेचे पाच सेट असे मारायचे आहेत. हा झाला मंगळवारचा सकाळचा वर्कआउट. संध्याकाळी तुम्ही आता ए बी सी वर्कआउट केल्यामुळे तुमची बॉडी पूर्ण ताणलेली असते, दुखत असते, तर संध्याकाळी येऊन फक्त दोन राऊंड वॉर्मअप करा. वॉर्मअप झाल्यानंतर लुजनिंग स्ट्रेचिंग करणं एकदम कोणापासून तर आपल्या मांड्या वगैरे लूज करून घ्या. हा झाला मंगळवारचा वर्कआउट. आता बुधवारी मित्रांनो, आता तुम्ही दोन दिवस एकदम भारी वर्कआउट केलेला असतो. आता बुधवारी ज्यावेळेस यायचा त्यावेळेस वॉर्मअप करा. वॉर्मअप झालं की पहिला जो वर्कआउट असेल तो म्हणजे सहाशे मीटर, सहाशे मीटर तुम्हाला एक मारायचं आहे. त्यानंतर तीन मिनटं रेस्ट घ्यायची. तीन मिनटं रेस्ट घेतल्यानंतर तीनशे मीटर एक मारायचे आहे. तीनशे मीटरची तुम्हाला एक रॅपिटेशन लावायची आहे. त्यानंतर एकशे वीसची एक रॅपिटेशन लावायची आहे. हा तीन रॅपिटेशन झाल्यानंतर पूर्ण बॉडी रिलॅक्स करायची. रिलॅक्समध्ये यामध्ये कुठला ॲप्स वर्कआउट काही करायचं नाही, फक्त स्ट्रेचिंग करायची आणि बस करायचं. हा झाला बुधवारचा सकाळचा सकाळचा वर्कआउट. संध्याकाळी तुम्ही वॉर्मअप करायचा. वॉर्मअप झाल्यानंतर फक्त स्ट्रॅड मारायचे आहेत, पन्नास मीटरच्या स्ट्रॅड मारायच्या आणि आपले काप्स वर्कआउट करायचा, बस, तो बाकीचं काही करायचं नाही. आणि त्यामध्ये तुम्हाला वाटलंच बुधवारी तर गोळ्यासाठी थोडा डिप्स वगैरे मारा किंवा गोळा घेऊन थ्रो टाका, गोळा हातात खेळवा किंवा हाईटसाठी थ्रो मारा, एवढं बुधवारी केलं तरी चालेल. आता गुरुवारी गुरुवारी फक्त तीस मी मिनिट जॉगिंग करायचे आहे, एकदम स्लो, एकदम लाईटली एक जॉगिंग कसं स्लो चुंगी रिंगी पोहतो ना आपण, त्याच टाईपमध्ये तीस मिनटं जॉगिंग करायची. त्या तीस मिनटं जॉगिंग झाल्यानंतर ए बी सीचे हायनिंग, बॅक किक आणि आर्म ॲक्शन एवढ्याचे तीन तीन सेट करा आणि बास करा. आणि गोळ्यासाठी तुम्ही थ्रो टाकले तरी चालेल गुरुवारी, काहीच अडचण नाही, तुम्हाला थ्रो बिंदास थ्रो टाका त्या दिवशी. त्यानंतर मित्रांनो शुक्रवारी, शुक्रवारचा वर्कआउट पहा, बाराशे मीटरची एक रॅपिटेशन मारायची आहे, त्यामध्ये चार मिनटाची रेस्ट. त्यानंतर आठशे मीटरची एक रॅपिटेशन मारायची आहे, चार मिनटं रेस्ट. आणि तिसरी आहे चारशे मीटरची एक रॅपिटेशन मारायची आहे, चार मिनटं रेस्ट. अशा तीन रॅपिटेशन असतील. त्यानंतर दोनशेची एक आणि शंभरची एक तुमच्या स्पीडसाठी मारले तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. हा झाला तुमचा सकाळचा वर्कआउट शुक्रवारचा.
संध्याकाळी फक्त वॉर्मअप करा. वॉर्मअप आणि जम्पिंग, तुम्हाला लाँग जंप पण आहे तर त्यासाठी आपल्या ग्राउंड ग्राउंडकडे जावा, जिथं लाँग जम्पचं ग्राउंड आहे तिथं त्या फळीपासनं फक्त हाय जंप घ्यायची, त्या मातीमध्ये उडी मारायची जेणेकरून हाईट जाईल की वन स्टेप टू स्टेप एवढेच एक्सरसाइज स्टेपिंग बसवा, बाकी काहीच करू नका शुक्रवारी. ज्या कारण आपल्या डिपार्टमेंटल पी एस आयमध्ये सगळ्यात घातकचा इव्हेंट म्हणजे लाँग जम्प. तुम्ही इकडे सर्व चांगलं मारता आणि लाँग जम्पला गेल्यानंतर तुम्हाला कुठंतरी इंजुरी येते, त्यामुळे इंजुरी येऊन देऊ नका. लाँग जम्पच्या प्रॅक्टिस करताना एकदम स्वतःला बचाव करत स्वतःची काळजी घेऊन तो वर्कआउट करायचा आहे. आता शनिवारी शनिवार तुम्ही फक्त पंचेचाळीस मिनटं जॉगिंग करायची आहे सकाळच्या सेशनमध्ये, स्ट्रेचिंग वॉर्मअप एवढंच करा. आणि संध्याकाळी शनिवारी तुम्ही जिममध्ये जाऊन हाफ स्क्वॉट मारा, फुल स्क्वॉट मारायचे नाहीत, एक लाईटली वीस पंचवीस तीस किलो वेट घ्यायचं आणि स्क्वॉट फक्त मारायचे आहेत. आणि ज्या मुलांना पुलअप्स वगैरे निघत नाहीत त्यांनी शनिवारी जिममध्ये वेट खाली एक वेट आपलं हँडल करण्यासाठी एक मशीन असते, तुम्हाला मी त्याच्यावरती एक इन्स्टाला व्हिडिओ टाकेनच. तर ज्या मुलांना पुलअप्स निघत नाहीत त्यांनी संध्याकाळच्या ह्यामध्ये स्क्वॉटिंग आणि पुलअपसाठी आपल्याला बॉडी पुश करतीवर त्याचा एक वर्कआउट करायचा आहे जिममध्ये, एवढं करा. आणि रविवारी आपली बॉडी पूर्णपणे रेस्ट द्या, त्यामध्ये आयसिंग करा किंवा मालिश केली तरी चालेल. कोणाच्या नडक्या दुखत असतील, कोणाचे गोळं मांड्या दुखत असतील तर मालिश करा किंवा आयसिंग करा. हा आठवड्याचा वर्कआउट आहे, प्रॉपर फॉलो करा यामध्ये. आणि हा वर्कआउट फॉलो करत असताना डाएट पण करणं गरजेचं आहे मित्रांनो. आता आपल्याला प्र पगार वगैरे सगळ्यालाच आहे आपल्या डिपार्टमेंटलमध्ये, तर प प्रत्येकाने प्रोटीन घेणं गरजेचं आहे, कारण आपलं वय पण झालेलं असतं, त्यामुळे प्रोटीन वगैरे इंटेक करा आपल्या बॉडीला. पाणी ठेवा, कडधान्य ठेवा, अंडी, बॉईल चिकन शंभर ग्रॅम तरी ते डेली आपल्या शरीरामध्ये गेलं पाहिजे. त्याचबरोबर शूज जेवढं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की शूज तुम्ही कोणते वापरताय, कारण आपल्याला डिपार्टमेंटला अँकल वगैरे प्रॉब्लेम येऊ नये, गुडघं दुखू नये, सिन पेन होऊ नये, तर रनिंगला चांगले शूज वापरा पाहिजे असेल तर आपल्या शॉपमध्ये भेटतात. कोणाला हवे असेल तर संपर्क करा. department P S I करता आपण पोलीस बांधवांसाठी स्पेशल ऑफरमध्ये तो तुम्हाला शूज देणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. काय अडचण असेल, तुम्हाला काय येत असेल, प्रॉब्लेम येत असेल प्रोटीनबद्दल, प्री वर्कआउटबद्दल, तर डायरेक्टली माझा नंबर टाकलेला आहे खाली, मला डायरेक्ट कॉल करा, मी तुम्हाला त्याची स्पेशल माहिती देईन. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.